नमस्कार, मी स्मिता, स्मिता क्रिएशनमध्ये आपलं स्वागत करते. तर आज आपण ताटाभोवतालची रांगोळी शिकणार आहे, जे आपण लग्नात नवरदेव नवरीच्या ताटाभोवताल रांगोळी काढतो, ठेवत असतो आणि किंवा डोहाळे जेवण आहे. तर हे बघा, हे अशी केलेली आहे मी. मी दोन ताटांची एकच केलेली आहे, किंवा जर एकाच ताटाला लावायची असली तर पूर्ण राऊंड मारली केली जाईल. आपण हे डोहाळे जेवण, हे राहतं केळवण, अशा वेळी ही रांगोळी आपण वापरू शकतो. तर आता याच्यासाठी लागणारं साहित्य, हा नायलन धागा नेहमीसारखाच, आणि हे मणी घेतलेले आहेत आपण. मी गुलाबी आणि निळा घेतलेला आहे. तुम्ही या जागी कुठलाही कलर घेऊ शकतात, जो तुम्हाला आवडेल तो. इथे पांढरा घेतला तरी चालेल, पण मला हे आवडतात रंगीत रांगोळी, म्हणून मी रंगीत केलेली. तर आपण आता सुरुवात करूया. हे बघा, पहिल्यांदा आपल्याला 6 मणी ओवायचे आहेत. इथे गाठ पॅक, मोठी गाठ बांधायची, म्हणजे मग ते निसटणार नाही. तर नेहमीप्रमाणे सहाही मण्यातून आपल्याला हे काढायचं आहे सुई. ही बघा, आता हे पुढचे मणी घ्यायचे. हे घेतल्यानंतर हे बघा, हा एक मणी घेऊन आता 5 मणी ओवायचे आहे.
हे बघा, 5 मणी ओळून आपण ही अशी डिझाईन करणार आहे. हे बघा, तर ही बघा, ही पट्टी अशी तयार केली मी. ही सिंगल पट्टी तयार झाली. आता आपल्याला ही डबल पट्टी तयार करायची आहे. तर मी आता हे बघा, हे पुढचे मणी घेणार आहे. हे पुढचे 3 मणी घेतलेले आहेत मी. पुढचे 3 मणी घेतले. आता आपल्याला 4 मणी ओळायचे आहे ह्याच्यामध्ये. आहे ना सारखे. तर आता आपल्याला 4 मणी ओळायचे आहे. हे बघा, हे 4 मणी ओळून हे अशी करायचे. बघा, हे डबलची डिझाईन झाली. आले. ओके, पुढचे 2 परत घ्यायचे. आता त्यात 3च मणी ओळायचे आपल्याला. हे बघा, 3 मणी ओळून हा याच्यातला एक मणी घ्यायचा आहे आपल्याला. ह्याच्यातला एक मणी घेतल्यानंतर हे 2 मणी घ्यायचे, जसे 6 मणी पूर्ण होऊन जातात. बघा, हे अशी डिझाईन येईल. ओके, ही अशी डिझाईन.
आता आपल्याला 3-3 मणी ओळून ती डिझाईन तयार करायची आहे. ही बघा, ही अशी पट्टी तयार झालेली आहे. हे आता आपल्याला याच्या पुढचं डिझाईन करायचं आहे. हे जे डिझाईन आहे हे डिझाईन बनवणार आहे मी आता. बघा, हे पुढचे मणी घ्यायचे आपल्याला. पुढचे 2 मणी घेतले मी. त्यानंतर आपल्याला निळे मणी ओळायचे आहेत. तुम्ही ते मणी पण तुमच्या पद्धतीने ओळू शकता. तुम्हाला जास्त वाटले तर जास्तही ओळून टाकू शकतात. मला जास्त हे नाही म्हणून मी एवढे 4-5 असे टाकते. बघा, हे 5 मणी टाकले. 5 मणी हे घेतल्यानंतर आपल्याला 3 मणी हे टाकायचे आहेत. हे 3 मणी सोडून द्यायचे आहे आणि या एका मण्यातून आपल्याला काढायचं आहे. हे बघा, हे बघा असं. परत आपल्याला आता बघा, इथे हा 5वा मणी आपण इथे घेतल्यामुळे इथे 4च मणी राहिले ना, तसेच इथे 4च मणी ओळायचे आपल्याला आता. याच्यामध्ये कधी कधी असे मणी जॉईन असतात, ते घेतले तरी चालतात, काही हरकत नाही. याच्यामध्ये घेतले तर आपल्याला घेऊ शकतो आपण. हे बघा, हे बघा अशी डिझाईन येईल. ठीक आहे. आपल्याला जेवढी मोठी करायची तेवढी करू शकतो आपण. हे बघा, ही बघा अशी डिझाईन येते. याच प्रकारे पूर्ण रांगोळीची डिझाईन तुम्हाला करायची आहे. तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. Thank you.